सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे आपल्या भूमिका, आपली मतं अतिशय परखडपणे, निर्भीडपणे मांडतात हे सगळ्यांना माहिती आहे. ज्या ज्या वेळी हिंदुत्वावर काही गोष्टी आल्या त्याचा प्रखरतेने मुकाबला, प्रखरतेने विरोध हा राजसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेला आहे. रझा अकादमीचा विषय असू द्यात, मस्जिदीवरील भोंग्यांचा विषय असू द्यात किंवा अरबी समुद्रात अनधिकृतपणे बांधल्या जात असलेल्या मजारचा विषय असू द्यात, त्याचा प्रखरतेने विरोध हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी केलाय. यासाठी अनेकदा महाराष्ट्र सैनिकांनी आंदोलने केली, रस्त्यावर उतरून आंदोलने केली, अनेकांवर केसेस झाल्या, गुन्हे दाखल झाले, अनेकांना जेलमध्ये जावं लागलं. हे सगळ्या महाराष्ट्राला, देशाला माहिती आहे. हे नितेशजी राणे यांना सुद्धा माहिती आहे. खरं तर ज्यांचा भाजपमधला प्रवास हा व्हाया काँग्रेस झालाय त्यांनी सन्माननीय राजसाहेब ठाकरेंना हिंदुत्व शिकवण्याच्या भानगडीत पडू नये. नारायणराव राणे साहेबांचा जो विजय लोकसभेच्या निवडणुकीत झाला त्या निवडणुकीत सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी जी साडेसात नंतरची जी सभा घेतली होती ना, तिचीच मदत झाली, हे नितेशजी राणे यांनी विसरू नये.